हां.
प्रकार विरोध आहे आणि तरी शासकीय यंत्रणा, Police जबरदस्ती करून सगळे विरोध दाखवत आहेत, तरी बळबळ नंबरिंग करतायत.
हां. हां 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 नाही, तुमचे बाईट आपण घेऊया आणि आपण फक्त हां हां आता कोण आलेत का?
नाही, आपल्याला त्या तहसीलदार मॅडम ज्या उग्र बोलतात, हा SRAच्या म्हणून आल्या आहेत, काय अधिकाऱ्यांनी आले, तुमच्याकडे कागदपत्र काय विचारा,
अच्छा सर, गोंधळ करू नका, तुमचं घेतो सगळ्यांना. हां, सगळं घेतो घेतो घेतो.
तिथं त्या मॅडमना विचारा.
हां हां,
चला तुम्ही पुढे चला, त्या ज्या SR
एक मिनिट मॅडम, जाऊ का?
चला.
जाऊ का? मीडिया मीडिया, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जरा सर, एक मिनिट. ए सर, तुम्ही पुढे व्हा, पुढे थोडंसं जागा करा,
ए, या इकडे एक मिनिट. ए अण्णा, मुंदर फोन आहे, मुंदर फोन आहे.
जरा बाजूला व्हा फक्त.
मंगेश,
हळू हळू हळू.
या सर, या सर, आपली खूप आतुरतेने वाट पाहतो.
हो सर, आम्ही येणार ना, येणार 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 सर.
कॅमेरा
हां, येस येस.
चला या मॅडम, त्यांना विचारा.
हां
अण्णा शपनू मंगेश अण्णा त्याला लावून द्या.
सर, आपण मागे उपायुक्त कार्यालयात भेटलो.
हां हां, नाही नाही सर, ठीक आहे. आता आपण अगोदर कव्हर करू. ह्यांचं बोलणं घेणं फार महत्त्वाचं. ए, बाकीच्या सगळ्यांना थांबवा प्लीज, थोडं थांबवा.
विरोध झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सराला विरोध.
जावेर गाळकुश इथला नंबर टाकून बाहेर येतोय,
जावीर जावीर
आलो आलो सर, आलो आलो.
ऐका, इथला नंबर टाकून बाहेर येतोय, परत रोडला येतोय, गर्दी होऊन.
ए चला.
हे मंगेश शूट आहे बारचा काटणार
एक मिनिट जरा थोडंसं माग, आपली माणसं जरा मागं थांबा.
वीड बच्ची का म्हणत पाहिजे का नको विचार.
हां, नाही नाही, एक मिनिट थांबा, तुम्ही मागं व्हा.
त्यांना पाहिजे
ताई सॉरी, मागे थांबा सर, एक मिनिट.
आमचा विरोध तिथं नाहीये.
बाकी कुणाला येऊन देऊ नका प्लीज. येत आई तुम्ही इथे इथे थांब रे, इथे थांब, बाकी कुणाला येऊन देऊ नका. हां, पोलिसांना फक्त अडवू नका, अधिकाऱ्यांना सोडा, बाकीचे इकडचे जे नागरिक आहे ना प्लीज थांबा. हां हां, नाही नाही, मग थांबा, आत्ता थांबा प्लीज.
तुम्हाला आतमध्ये बोलत होते साहेब, तुम्ही पुढे चला.
हां हां, येस येस. ते म्हणून म्हटलं ना रास.
या इकडे.
एक मिनिट
तुम्ही जरा कव्हर करा, ते दिसू दे सगळ्या maharashtra ला असं काम चालतंय.
इथं एका घरातून बरं का SRA ची नियमावली विचारली जाते अधिकाऱ्यांना.
हां हां, नाही, थांबा थांबा थांबा, एक मिनिट. आता मला तुम्ही जर बोलला तर गोंधळ होईल प्लीज.
पुस्तक मागो, पुस्तक रमजानकडे किंवा ह्याच्याकडे बघ, ह्याच्याकडे.
हे सगळे शांत राहा.
एक मिनिट एक मिनिट, जरा मागं व्हा पुढं, जर नागरिक जरा मागं व्हा, मग जरा मागं, जरा जागा द्या, जरा जागा द्या, जरा जागा द्या.
इकडे मोकळं ते उजेड.
हां हां, एक मिनिट, बाकी कुणी बोलू नका
एकच मिनिट. हा.
ही झोपडपट्टी घोषित आहे, झोपडपट्टी घोषित आहे.
प्लीज नागरिकांनो, प्लीज. हां हां,
यावर प्रस्ताव दाखल केलेला आहे. प्रस्ताव दाखल करताना आपल्याकडे 50%च्या वर आपल्याला संमती मिळाल्यामुळे
पाठीमागे बोलू नका, पाठीमागे बोलू नका.
हां
आपण जाहीर प्रकटन करून सर्वे करायला आलो आहे. सर्वे करणे म्हणजे घरांना फक्त नंबर देणे.
बरोबर आहे.
यानंतर जेव्हा यांनी फॉर्म दिले जातील, त्याच्यामध्ये जर त्यांनी संमती दिली नाही तर ती स्कीम होऊ शकत नाही. आज फक्त आपण प्रत्येक घराला नंबर देण्यात येत आहे.
हां ताई, थोडंसं मास्क जर खाली घेतला ना थोड्या वेळासाठी, अशी आमची म्हणजे नागरिकातर्फे रिक्वेस्ट आहे.
ठीक आहे, ठीक आहे, घ्या मॅडम, काय हरकत नाही.
आणि तुमची ओळख पूर्ण सांगा ताई.
मी SRAची तहसीलदार आहे, सुषमा पैकेकरी.
हां,
आपल्याकडे या स्कीम बाबत प्रस्ताव दाखल झाला होता. याच्यामध्ये आपण आज जाहीर प्रकटन करून प्रत्येक घरांना नंबर देण्यासाठी आलेलो आहे.
ओ थांबा ना साहेब.
नंबर देताना फक्त आपण प्रत्येक ह्या झोपडपट्टीमध्ये ही घरं आहेत आणि त्या घरांना आपण नंबर देतोय.
हां,
नंबर दिल्यानंतर जी लिस्ट होईल, त्यानंतर जे फॉर्म जोडपत्र भरून देणार आहेत त्याच्यामध्ये 50%पेक्षा जर कमी ह्या लोकांची जर संमती असेल तर ती स्कीम होऊ शकत नाही.
बरोबर आहे,
50%पेक्षा जास्त असेल तर ती स्कीम होईल.
अगदी
त्यामुळे नंबर टाकायला ह्या लोकांनी विरोध करू नये असं मी यांना कळकळीची विनंती करते.
बर, ठीक आहे. एक मिनिट, एक मिनिट, बाकी कुणी बोलू नका, माझी तुम्हाला कळकळीने रिक्वेस्ट आहे.
आणि हे शासकीय काम आहे, हे नियमानुसार आहे काम, त्याच्यामुळे हे जे आपल्याला विरोध करताय त्यांनी विरोध करू नये.
हां
आणि जी शासकीय यंत्रणा आता सध्या प्रत्येक घराला नंबर टाकण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना सर्वांनी सहकार्य करावे.
ताई, मी एक दोन तीन गोष्टी सांगतो. मी मिलिंद जाधव, TV10. मी विशेष करून महानगरपालिका आणि SRAवर भरपूर काम करत आलेलो आहे. ताई, आजचं जे तुमचं येणं होतं तर अधिकृतपणे तुम्ही काही नोटीस दिली होती, काही कल्पना दिली होती का?
दिली होती, जाहीर प्रकटन आम्ही केलं होतं, त्याची कॉपी तुम्हाला देऊ आम्ही.
त्याचं मध्ये कुणी बोलू नका.
हा, 5 तारखेला आणि 7 तारखेला 2 वेळा जाहीर प्रकटन आपण इथं लावलेलं आहे.
हां बरं, त्याची कॉपी तुम्ही मीडियाला सुद्धा शेअर करणार ताई?
हो, करू शकतो आम्ही.
हां बरं, गटणे साहेबांचे सुद्धा आपण बाईट घेणार आहोत.
हो,
त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे याच्यावर आम्ही ते ह्यांच्यासमोर मांडणार आहोत. आता हे जे जे विरोध करतायत तर त्यांना त्यांच्या पद्धतीनं न्यायिक दृष्टीनं ते विरोध करू शकतात. हां, ते तिथे करतील. हां हां हां, फक्त मित्रांनो, जे संविधानामध्ये लिहिले ना त्यातला कुठलाही नियम तुटला जाऊ नये, नाहीतर TV10 याला सपोर्ट करत नाही.
विरोध करायला आमचा काहीही आक्षेप नाही. हा,
संविधानाच्या विरुद्ध जो वागतो त्याला नागरिक असू दे नाहीतर अधिकारी असू दे, हे सपोर्ट करत नाही. म्हणून मी म्हणतोय की आता शांत राहावा आणि मॅडम काय बोलतायत ते मला कळू द्या. मी गटणे साहेबांना सुद्धा भेटणार आहे. आणि आत्ता जरी हे आलेत ना समजा, तर ह्यांना नंबरवर घेतात ह्याला काही फरक पडत नाही. हां हां, तुमचं सगळ्यांचं घेणार, मी बाहेर घेतो.
नंबरिंग
वन बाय
आणि हां
करण्यासाठी यांनी
वन सर्वांची
हां
सहकार्य करावे.
बाईट घेणार
हां,
यांनी त्यांचा काय जो काय आक्षेप असेल त्यांनी लेखी SRA ऑफिसला नोंदवावा.
अगदी बरोबर आहे. मला आता असं वाटतं की आत्ता काय लगेच पाडापाडी वगैरे काही होणार नाही आहे. प्रोसेसला विरोध करू नये ना, गोंधळ वाढतो. मला पवार साहेब माहीत आहे, महेंद्र पवारच्या बोलण्यावरनं मी आलेलो आहे. तर कृपया महेंद्र पवारांनी बाकी सगळ्या नागरिकांची जबाबदारी घ्यावी आणि अधिकाऱ्यांना त्यांचं काम करू द्या. एवढी गर्दी करून काही फायदा होणार नाही आहे. मी एवढं सांगतो की तुमचं म्हणणं पोहोचेल गटणे साहेबांपर्यंत, हे माझं TV10चं तुम्हाला प्रॉमिस आहे, असं माझं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं ऐकू आपण, मागं ऐकू. बरं, एकदा एकदा पुढे बोलूया. या, कोण बोलतंय? एका कोणीतरी बोला. हां हां, या सर, माने सर पुढे या.
एक जण ऐका माने सर, मॅडम बाजूला या जरा.
ताई, एकदा आपण त्यांचं म्हणणं ऐकूया, म्हणजे तुम्हालाही बरं पडेल. तुमची काही हरकत नाही ना ताई?
ऐका ऐका मॅडम,
हां
काही हरकत
मॅडम, हा त्यांचं घ्या.
या साहेब, एक एक मिनटं सर. हां हां, तुमचंही घेणार सर मी, Police म्हणून सर आपल्याला सगळ्यांचं घ्यायचं आहे.
नाही नाही, हरकत नाही, घ्या.
हां, तुम्ही तुमचं आजचं म्हणणं मला मांडा, TV10ला मांडा, तेही आपण public पुढं ठेवणार आहोत. जबाबदारीनं बोला तुमच्या नावासहित.
जय जय बजरंग, जय वडार.
आज इथं SRAची लोक सर्व्हिसला आलेले आहेत, त्यांच्यासोबत Police यंत्रणा सुद्धा आहे. गेल्या 8-10 वर्षापासून आपण SRAला विरोध करतोय या संपूर्ण वडारवाडी मारुती मंदिर परिसरात, ज्यात वेगवेगळे फायनल प्लॉट आहेत. आता साहेब झालं काय की आत्ता गेल्या एक 10-15 दिवसापूर्वी आपल्या इथं एक सर्वेक्षणाची नोटीस या लोकांमार्फत किंवा मग यांच्या दलालांच्या मार्फत लावली गेलेली असेल, तर ती नोटीस लावली कुठे माहिती आहे का? ती नोटीस भर चौकात लावली गेली पाहिजे. चौकात एखादं मंडळ असेल, एखादं मंदिर असेल, तिथं ती नोटीस लावली गेली पाहिजे. ती नोटीस लावली होती एका सुलभ शौचालयात, ते सुद्धा आतमध्ये, बरं का. मग त्याचे एव्हिडन्स आमच्याकडे आहेत, त्याचे फोटोज आहेत, त्याचे व्हिडिओज वगैरे आहेत.
व्हेरी गुड. हां,
तर अशा आणि सगळ्यात महत्त्वाचं की साहेब, गेल्या 8-10 वर्षापासून खूप चुकीच्या पद्धतीने या लोकांची कामाची पद्धत आहे. कुठेही स्थानिकांना विश्वासात न घेता या कामाची सुरुवात झालेली आहे. तर आमचा विरोध हा गेल्या 8-10 वर्षापासून होता आहे आणि पुढे कायम राहणार आहे. आमच्या वस्ती विभागासाठी, बरं का, आमच्या वस्ती विभागासाठी जे काही लोकांसाठी चांगलं सुव्यवस्थित जे काही असेल याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करू. त्याच्या पुढे जाऊन आपण SRA ऑफिसला गटणे साहेबांकडे आणि उपायुक्त, हा महानगरपालिकेचे उपायुक्त, त्यांचं नाव आत्ता मला आठवत नाहीये, तर त्यांना आपण
वर वर धरा, वर धरा. हां,
सपकाळ साहेबांकडे दिलं होतं,
अविनाश सकपाळ साहेब.
हे नोटीस, हा
अविनाश सपकाळ साहेबांकडे आपण दिलं होतं, तुम्ही स्वतः होतात.
हो हो, झोन 2. हां, बर, व्हेरी गुड.
निवेदन वगैरे दिलेलं आहे. हो, लोकांचा इथे,
आणि गटणे साहेबांनी आम्हाला
एक मिनिट, एक मिनिट.
हा या भागातल्या लोकांचा तीव्र विरोध आहे आणि आम्ही मध्यंतरी स्वाक्षरी अभियान राबवलं होतं, त्यानुसार आम्ही हा संपूर्ण विरोध करतोय आणि करत राहणार.
धन्यवाद. हो का, आता एक म्हणजे चौथा स्तंभ म्हणतात किंवा पत्रकार म्हणून म्हणा, मी याच्यामध्ये भाग तोपर्यंत घेणार जोपर्यंत कुठेही संविधानाचा नियम तुटला जाणार नाही कुणाकडनं सुद्धा. अधिकाऱ्यांचा असेल तर त्यांनाही मी सांगून ते जाणार पुढे, आणि तुम्ही सुद्धा कुठल्या तोडू नये. आत्ता त्यांचं जे म्हणणं आहे ते तुम्हाला जर पटत नसेल तर त्याप्रमाणे तुम्ही कॅमेऱ्यावर सांगा. मला जर पटलं तरच मी इथं थांबणार, नाही तर मी थांबणार नाही. सर, तुम्ही सुद्धा सगळ्यांच्या सुरक्षेसाठी, तुम्ही अधिकाऱ्यांच्या आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि नियमानुसार तुम्ही इकडे आलेला आहे. तुमच्या नावासहित सर तुमची भूमिका सांगा.
मी वरिष्ठ Police निरीक्षक विजयानंद पाटील. आपल्याकडे 340 भांबुर्डा या ठिकाणी SRAचं सर्वेक्षण चालू आहे. तर या सर्वेक्षणासाठी Police विभागाला कायदेशीरपणे पत्र मिळालं, त्यांनी मनुष्यबळाची मागणी केली. त्यानुसार आपण सर्व कायदेशीर बाबीची पूर्तता करून परवानगी घेऊन मनुष्यबळ उपलब्ध करून दिले. Police विभागाची भूमिका एकच आहे की जर ही शासकीय सर्वेक्षण चालू असेल तर सर्वांनी कायदा पाळावा, कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन असं वागू नये आणि आपला जर विरोध असेल तो सनदशीर मार्गाने संबंधित कार्यालयाला आणि कोर्टामध्ये दर्शवावा आणि Police कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठीच आहे. तरी आमच्या वतीनं आव्हान आहे की शांतता पाळून सर्व जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पार पाडावी.
छान सांगितलं सर. हां, नाही ऐका, बरोबर आहे, गुड, व्हेरी गुड. तुमचे किती माणसं आता तुम्ही इथं ह्यांच्यासाठी उपलब्ध केलेली आहेत? किती माणसं?
सध्या एक Police निरीक्षक, 2 API, आणि 15 अंमलदार हजर आहेत.
हां, म्हणजे साधारणतः 17-18 लोक आहे.
17-18 मनुष्यबळ उपलब्ध आहे.
छान सर, तुम्ही अगदी चांगलं काम करताय. आता याच्यावर तुमच्या वतीनं तुमची काय भूमिका आहे मला स्पष्ट सांगा, त्याप्रमाणे मी ठरवणार.
आता SRAचे ही संपूर्ण जी काही टीम आहे, बरोबर, तर हे इथून या भागातून जाईपर्यंत आम्ही यांच्यासोबत असणार आहोत, कारण खूप चुकीच्या पद्धतीने सुद्धा आधी काम झालेलं आहे, हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे, बरोबर.
Very good, very good.
तर त्यामुळं एक जागरूकता म्हणून आम्ही या संपूर्ण सर्वेमध्ये आमचा पार्टिसिपेट असेल की विरोध जो आहे तो आम्हालाही माहिती आहे, बरोबर. आणि समजा चुकीच्या पद्धतीने मग नंबरिंग वगैरे झालं तर मग त्याला मग पुढे कोणी जबाबदार नसणार ना, त्यामुळे मग सर्वजण कार्यकर्ते वडारवाडी मारुती मंदिर, वडारवाडी
अगदी मान्य. हॅलो, मध्ये कुणी बोलू नका
हो,
मारुती मंदिर,
प्लीज.
एक मिनिट,
वडारवाडी मारुती
माझी मी तुमच्यासाठी घेतो सर.
एकच मिनिट. हो अध्यक्ष,
मंदिर भागातले आहेत ना बरेचसे
हां, एक मिनिट,
मध्ये बोलू नका.
कार्यकर्ते, बरं का, बरेचसे कार्यकर्ते जे गेल्या 8-10 वर्षांपासून विरोध करतायत ते सगळे इथं उपस्थित आहेत.
एक मिनिट. हां, बरं, तुमच्याबरोबर आणखीन कोण पदाधिकारी आहेत तुमच्या बाजूचे, त्यांची मी घ्यायची इच्छा मी माझी व्यक्त करेन.
एक मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट गायकवाड साहेब, एक मिनिट. आपलं म्हणणं काय सांगा?
ज्यांची इच्छा नाही म्हणजे SRAला विरोध आहे त्यांच्यावर आपण नंबरच टाकत नाही.
बिलकुल. हां, आता एक मिनिट. आता थोड्या वेळापूर्वीच तहसीलदार मॅडम यांनी सांगितलं, वारंवार सांगितलं की हा सर्वेक्षण चालू आहे, प्रत्येक डोअरमध्ये जाणार, जो घराचा मालक आहे घरामध्ये उपलब्ध आहे, जर त्यांनी होकार दिला तर येस म्हणणार, त्यांनी जर नकार दिला तर तिथे विरोध म्हणून करणार आणि घर बंद असेल तर बंद म्हणून येणार.
वा, हां, सर
अतिशय शांततेत आणि कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. तर आपापसातील मतभेद बाजूला ठेवून कुणीही आपापसात वाद करू नका, जेणेकरून ऐका, जेणेकरून पोलिसांना
फार मस्त. हां, बस सर.
विरोध नाही आहे मला,
हस्तक्षेप करावा लागेल. ऐका का अध्यक्ष, जेणेकरून पोलिसांना हस्तक्षेप करावा लागेल असं करू नका. कसा सर्वे करायचा, काय करायचं, तहसीलदार मॅडम प्रशासकीय यंत्रणा आहे, संबंधित घराच्या मालकाला विचारलं जाईल, त्याच्यावर कुठलीही बळजबरी केली जाणार नाही. फक्त आपण ऐका, आपण एकमेकात वाद घालून विनाकारण अवास्तव चर्चा करू नये आणि वेळ
माझी तीच इच्छा आहे उलट.
येस येस येस.
सगळ्यांचाच घेऊ नये.
एक जे शेवटचं फक्त तुम्हाला आता PI साहेबांनी जे सांगितलं ते पटलं असं, आणि तुमचं शेवटचं.
मला मान्य आहे ना ते, ज्यांचा विरोध आहे ना त्यांच्या घरावर नंबर टाकू नका, ज्यांचा विरोध नाही त्यांना करू द्या.
हां हां, फार छान. आपल्या नावाचंही सांगा सर, आणि आपलं इकडचं म्हणजे SRAच्या संदर्भातलं पद काय सर आपलं?
अजय कुडके, अजय आनंद कुडके. SRA संदर्भात पद नाही, मी इथला रहिवासी आहे, आम्ही इथला रहिवासी आहे, माझा जन्म इथला आहे.
अध्यक्ष. हां, बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. हां, नाही, मिलिंद जाधव, मिलिंद जाधव.
जाधव साहेब, एक दोन मिनिटं, एकच स्टेटमेंट करतो थोडं.
बरं, बोला.
सिरियल नंबर टाकत आहेत तुम्ही, सिरियल नंबर टाकल्याशिवाय सिरियल लक्षात येणार नाही.
हं, हं, हं,
सिरियल नंबर टाकणार ते, त्यांची अडचण तीच आहे.
हं, हं,
आणि सिरियल नंबर टाकल्यानंतर चार्टमध्ये येस किंवा नो त्याच्यानंतर नोंद होणार, तर तेच रुटीन चाललेलं आहे.
हं, हं. खूप छान सर, तुम्ही म्हणजे तुम्हाला एवढी माहिती त्या डिपार्टमेंटबद्दल सुद्धा आहे, याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. हां
रुटीन न करणार काय तुम्ही, बिलकुल हे करायचं नाही.
हां,
तुमचा आपापसात वाद असेल ना तर नंतर वाद. चला,
ठीक आहे, ठीक.
हे आपलं.
हो, आलेलं आहे.
हा ठीक आहे, एक मिनिट एक मिनिट. हो ठीक आहे, या इकडे या तुम्ही या.
हां, माझा बॉडी कॅमेराचं चालू आहे, त्यामुळे ते होतं.
असू द्या असू द्या, हा लक्षात आलं माझ्या.
हां हां हां, या या सर, तुम्ही पुढे या, मी तुमचं मागणं घेतो.
चालेल या जाधव साहेब या.
हां हां हां, काय काय, हां नाही नाही, आता बाहेरचा बाईट घेऊ शकता तुम्ही. हां हां
तुम्ही आहे ना?
मंदिराचा काय विषय सर?
हा
हां,
मंदिर माझं स्वतःच आहे.
ठीक आहे, तुम्ही त्याच्या लिहून द्या ना तुमचं, त्यांना घ्यायला सांगू आपण तुमचं.
अच्छा. सर एक मी फक्त सांगतो, त्यांचं म्हणणं काय आहे, ज्यांना विरोध करायचा आहे ना ते ह्याच्या कागदावर विरोध करू शकतायत, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि म्हणजे मी माझी भूमिका अशी की संघर्ष टाळावा, नाहीतर मग मी म्हणजे फक्त माझे हां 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 म्हणजे हां अगदी बरोबर आहे सर, अगदी बरोबर आहे, तेच आहे.
मीडियाची जी भूमिका ती पोलिसांची भूमिका.
तर तुम्ही म्हणजे तुम्हाला पूर्ण अधिकार दिलेला आहे बरं का, तुम्ही समजून ह्यांना लोकांना सांगा आणि मला हां
आणि वैयक्तिक आहे ना तुमच्या आहे ना आपापसातले हे वेदावे असतील ना ते एकमेकाचा वाद करू नका, फक्त विरोध दर्शवा किंवा होका संमती दर्शवा, बिलकुल दर्शवा. नाही नाही ऐका ना, नाही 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 नाही, स्थानिक नागरिकांनी विरोध करायचा नाही आणि बाहेरच्यांनी करायचं नाही. ज्याचं घर आहे त्यांना ठरवायचं येस किंवा नो. हा ऐका ऐका एक मिनिट, पण तुम्ही कुणी ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट, तुम्ही त्या घर मालकाला येस म्हणून बी सांगू नका, नो म्हणून सांगू नका, तो करेल ते करेल.
ते मी घेतो. आणि मग सर तुमचं म्हणणं कुठे सांगणार मला तुम्ही?
बाहेर गेल्यावर घ्या वाटलं लोक वर.
हां हां, नाही ह्यांचं बाहेर गेल्यावर घेतो ना, आता तुमचं वगैरे घेतलं, ह्यांचंही म्हणणं ऐकतो. या सर, घेणार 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 सर, बोलायचं का बाहेर? बाहेर बोलू. हां चला सर, कुणाचं घ्यायचं आहे? तुम्ही बोलणार आहे?
अजून आपलं सगळं उद्या सर्वे बघा तुम्ही.
हो का आता आहे ना घर मालकाला विचारा तुम्ही, बाकीचं कोणीही घर मालकाला यश नो सांगू नका, तो निर्णय घेईल. चला ठीक आहे मॅडम, कंटिन्यू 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 कंटिन्यू.
बाकीच्या लोकांना पुढे येऊ नका म्हणा.
चला ए दादा बाबा तेवढं समजतं कसं काय बोलू शकतो सांगा बरं.
तुमचं घर आहे का इथं? तुझं घर इथं थांब आता.
एक मिनिट, ए ए भाई तू चल चल तू चल, मध्ये बोलायचं नाही.
तू बाहेर चल, तुझं घर नाही तर बाहेर चल.
हो नाही नाही नाही, चल निघ आता, नाहीतर आम्ही उचलून घेऊन जाईन बरं का. ए चला इकडे, ए तू बाहेर जा रे बाबा, चल.
टाक इथं.
घर मालक बोलन, घर मालक बोलन.
लक्ष्मी विरोध आहे का? नाही. ए लिहून घे, ए लिहून घे, विरोध
हो, पण त्याचं हे घर कुणाचं आहे? हे घर कुणाचं आहे ते? हा, त्यांचंच आहे. अच्छा, हा
नाव लिहून घे यांचं, नाव लिहून घे.
मी काय म्हणतोय, होय तू कुठे गेला मध्ये बोलणारा? घरी बोलणारा नंबर लिहिलेला आहे, नंबर लिहिलेला आहे, नंबर टॅली होईल मॅडम. नंबर लिहा, त्याच्या पुढे नाव लिहा, खरं खोटं तुम्ही बघा. ए नंबर लिहिलेला आहे, नंबर लिहिले ना ते.
पुढे ही करताना बघणार साहेब, संमती सांगायला लागलेत ना, संमती आहे म्हणून सांगायला लागलेत.
चला नाव लिहिलेलं आहे, चला पुढे चला.
चेक करणार ना ते कुणाचं कुठलं आहे ते.
आता तिथं आतमध्ये पण 3 घरं बंद होती.
हां महेंद्र सर.
कोणीच काय मध्ये बोलू नका, ते घरमालक बघून घेईल.
चला, मला पुढे जाऊ द्या प्लीज.
कुणी मध्ये बोलायचं कारण नाही. हा, कुणी मध्ये काहीच बोलायचं नाही. ह्याचं घर त्याचं घर ते तुम्ही मालकाला विचारा. बंद आहे तर बंद घ्या.
बंद आहे तर बंद आहे.
घर मालकाला ऐका.
हां, हे घर बंद आहे.
तरी नंबर टाकलाय, तरी नंबर टाकलाय, तरी नंबर टाकलाय.
अच्छा,
विंग शपरा, तुम्ही सर पुढे चला.
घेतला घेतला घेतला, मला जाऊ द्या ना पुढे.
मिलिंद मिलिंद सर तुम्ही पुढे जावा.
येस येस, नाही नाही, माझा प्रश्न असा आहे, कॅमेरा हा फार नाजूक आहे, तर थोडंसं सांभाळावं लागतं, बाकी काय नाही.
या सर, या तुम्ही.
हां, मला पुढे जाऊ द्या प्लीज.
चला, राजा, चला, थांबू नका जवळ, चला. साहेब सावकाश बरं का.
हां, येस येस येस, तुम्ही आहे पाठीशी, आम्हाला काही भीती नाही.
किती वय आहे तुमचं?
हां,
विरोध नाही ना? नाही आहे.
ए राजा,
तिकडं कोण आहे?
एक minute madam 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 madam, ओ मॅडम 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 मॅडम, मला, ओ मॅडम, मला ते घेऊ द्या ना.
ए दादा, ए ज्यांचा आहे त्यांना सांगू दे ना. तू कशाला हो कराय ना कराय करतोय?
हा,
ज्यांचा आहे त्यांना सांगू दे ना.
यांचा घ्या, यांचा विरोध नाही, स्पष्ट सांगतायत ते.
हां, तुमचा विरोध नाही आहे.
आमचा विरोध नाहीये.
ठीक आहे,
आपलं नाव काय सर?
विकास विलास शिंदे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
दिले नाव दिले.
Yes sir. Madam, एक आहे ना दुकान म्हणजे घर बंद होतं, त्याच्यावर सर नंबर टाकलेला आहे त्याचा.
हो, नंबर टाकलेला आणि आपण बंद म्हणून लिहिलेला आहे.
हां, अच्छा, बंद म्हणून लिहिलेलं आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आतमध्ये एक खोली होतं.
हां,
आतमध्ये एक खोली घेतलेली आहे तिकडची. ए, तिकडची खोली
ज्ञानू अण्णा शिंदे, ज्ञानू अण्णा शिंदे.
तुमचा विरोध नाही आहे ना?
जरा पुढे मॅडम, जरा मला स्पेस द्या, थोडीशी स्पेस द्या. हां, मला म्हणजे ह्यांचंही येताना घेतो मी.
नाही ना, काही नाही.
चल इथे घ्या.
इथे इथे
इथं दोन घरं दिसत आहेत बघा. हे काय, हे बाथरूम आहे का?
बाथरूम आहे, घर आहे फक्त.
नंबर टाका तिथे.
गोपाळ C 33 SRA C 33 बंद आहे. नाही बंद.
चला, ए मोबाईल मध्ये फोटो काढा. मोबाईल मध्ये फोटोग्राफी करा. रवी कुठे आहे? रवी, रवी मोबाईल मध्ये फोटोग्राफी कर.
येस मॅडम, फार महत्त्वाचं आहे अगदी.
प्रत्येक नंबर येऊ दे. हे नाही, फोटोग्राफरला ह्या लोकांनी बाहेर हाकलून दिलेला आहे, त्यामुळे त्या नंबरवर नका.
हां हां हां, नाही नाही मॅडम मॅडम, कसं माहिती का, लोक.
आणि शांत बसतोय तुम्ही, विनाकारण हे करायचं नाही. त्या मालकाचा अधिकार आहे ना तो, घर मालकाचा अधिकार आहे. तुम्ही कशाला हे करताय? गंज लावून जास्त छान आहे तो. शांत बस ना म्हणावं, चाललाय सर्वे.
ते मला थोडंसं पुढे जाऊ दे,
आता इथं दोन नंबर टाकले.
नाही अवघड आहे फार.
वरचं वरचं घेतलं, एक वरचं घेतलं, वरचं आहे ना, वरचा मजला आहे ना?
आता त्यांना पण देणार का SRA मध्ये घर? त्यांना पण देणार?
नाही, इथं वरचा मजला कोणाचा आहे?
त्यांचंच आहे. नाही, पण SRA मध्ये घर त्यांना पण देणार का? मग दोघांना देणार का?
ठरवतील ना स्कीम, सरकारी स्कीम असेल त्याप्रमाणे ठरवतील ना ते. आता हे आता सांगायची गोष्ट आहे का ते?
दोघांना देणार का?
अहो, तो खूप पुढचा प्रश्न आहे, चला जाऊ द्या.
शासकीय नियमानुसार त्यांना भेटेल काय असेल ते.
अहो हो ना, मग मिळणार का? एक साधा प्रश्न आहे आता, ते तरी सांगा तुम्ही SRA कडनं.
त्यांच्याकडे त्यांचे वेगळे वेगळे पुरावे असतील तर त्यांना दोन्ही घरं मिळतील.
वरच्याला पण?
हो, पुरावे वेगळे वेगळे पाहिजे.
होय, वेगळे पुरावे पाहिजे.
पुरावे एकाच लाईट बिलवर दोन घर नको.
म्हणजे तुम्हीच चुकीचं काम करायला लावताय.
हा, पण ऐका, पण ऐका, ऐका, चुकीचं कुठं? पण तुमच्या मतदार यादीमध्ये नाव आहे ना वेगळं वेगळं, ठीक आहे ना?
आणि त्याला घरातला मार्ग वेगळा असेल तर घरचा जाण्याचा मार्ग वेगळा असेल.
हा, मतदार यादी 2000 पूर्वीची म्हणजे 95ची किंवा 97ची मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे.
सर, एक 2 मिनिट, आता कॅमेरा समोर बोलता काय?
हा, कॅमेरा समोरच बोलले ना.
सर तो विषय नाही आहे, तो म्हणजे त्यांचा घेऊ ना आपण, परत जाणार आहे त्यांना. आत्ता फक्त आपण नंतर विचारू ना सर, प्रत्येक प्रश्न विचारू शकतो आपण.
जबरदस्ती आम्ही कुठलाही स्वीकारणार नाही.
या या, हां या, इकडे या, इकडे या, इकडे इकडे या, इकडे या सर. त्याच्या मागं सगळे उभे राहा आणि फक्त एकानंच बोलायचं, फक्त रस्ता सगळ्यांना मोकळा करा, म्हणजे आपल्याला डिस्टर्ब होणार नाही. बाकी कुणीही कृपया करून बोलू नका. एक मिनिट, तुमच्या नावासहित सर, एक मिनिट, तुमच्या नावासहित आजच्या दिवसाचं काय प्रयोजन आहे आणि काय होतं आहे आणि त्याच्याबद्दल थोडक्यात आपल्याला माहिती सांगायची, 1-2 मिनिटाची. बोला सर.
माझं नाव रामदास जाधव. मी याच भागातला लहानाचा मोठा झालेलो आहे. 2017 पासून या भागामध्ये सर्वे करण्याचं काम चालू आहे. काही मोजके दलालांना हाताशी धरून बिल्डर या भागामध्ये जबरदस्ती SRA घुसवण्याचा प्रयत्न करत आहे. या गोष्टीला आम्ही सुरुवातीपासून विरोध केलेला आहे. आम्ही आज अनेक भागातले SRAचे प्रकल्प पाहिलेले आहेत, तिथली परिस्थिती काय आहे आज पाहतोय आम्ही. 25 मजली, 30 मजली, 40 मजली इमारत बांधलं जाते. आत्ता तुम्ही जास्त लांब जाऊ नका, आपले माते हे मेगा सेंटरचं पहा तुम्ही, 3 महिने 4 महिने तुम्हाला सर्व यंत्रणा सुसज्ज करून दिलं जातं. त्यानंतर त्या ठिकाणी लिफ्टची व्यवस्था नसती, पाण्याची व्यवस्था नसती. आमचे नातेवाईक त्या ठिकाणी राहतात. मैती झाल्यानंतर वरनं खाली कसं आणायचं हा एक गंभीर प्रश्न असतो. पाणी सुद्धा खालनं वर कसं न्यायचं. आज इतकी मोठी यंत्रणा तुम्ही उभी करताय, कमीत कमी 10 वर्ष 15 वर्ष त्या ठिकाणी तुम्ही मेंटेनन्स म्हणा किंवा पाण्याची सोय म्हणा, लाईटीची सोय, जिण्याची सोय ही केली पाहिजे. त्या ठिकाणी राहणारे प्रामुख्याने सर्व जे काय आहेत झोपडपट्टीत राहणारे आहेत, अशिक्षित आहेत आणि बेरोजगार आहेत, त्यांना आपलं स्वतःचं हक्काचं घर होतं, त्यामध्ये ते आनंदात राहतात. आणि आजही आमचं हेच म्हणणं आहे की आम्हाला आनंदात राहू द्या, आमचा अजिबात तुम्हाला परवानगी नाही आहे, आमचा पूर्ण विरोध आहे. आम्हाला हे SRA प्रकल्प नकोय. आम्हाला जबरदस्ती प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू नका. जबरदस्ती बिल्डरचे पैसे खाऊन कोणी जर करत असतील तर आमचा त्या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे.
मित्रांनो, मी इथं महेंद्र पवार जे आपल्यासमोर आहेत त्यांच्या सांगण्यावरनं मी इकडे आलेलो आहे. माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला विरोध आहे SRA होण्याचा, त्याची कारणं तुमच्याकडे असतील, पण त्याचबरोबर काही दुसरी लोकं असेल ज्यांना पाहिजेल असेल, तर ह्या दोन्हीचे तुमच्या मते किती लोक विरोध करतायत आणि किती लोक सपोर्ट करतायत ह्याच्याबद्दल काही आमच्या नागरिकांना सूचना देऊ शकाल का?
आमची नागरिक किंवा आमची ही वस्ती ही आमच्या 6 पिढ्यांपासूनची इथली वस्ती आहे. इथं लोक शिकलेल्या शिक्षणाचं प्रमाण थोडा कमी आहे आणि आता सगळी जी यंग मुलं आहेत ती शिकली, त्याच्यामुळे त्यांच्यावर तो बरोबर त्यांना कळायला लागलं. पण जुन्या अशिक्षित लोकांना भूल ताफा किंवा भूल काय दिली जाते की दाखवलं दिशा भूल काय केली जाते की 3 घरं देतो, एका घरात 3 घरं देतो, असं होत नाही. SRA मध्ये कुठल्याही नियमावली
माझा मुद्दा परत एकदा मी रिपीट करतो, लोकांना फिगर ऐकायची आहे की साधारणतः किती टक्क्यावर तुम्ही सांगा की विरोध करतायत?
आपण जर टक्केवारी म्हणाल तर आमच्या इथं 10% सुद्धा अधिक लोक आम्हाला SRA पाहिजे असं म्हणतील. 10%च्या फक्त 90%चा विरोध असणारच राहणार आणि हा सतत राहणार 90%पेक्षा जास्त.
हे 10%. हां, बर बर बरं, याच्यावर काही तुम्ही कधी म्हणजे सर्वे केला आहे, मतदान केलं आहे का?
आणि ती पण बोटावर आम्ही जेव्हा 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 आम्ही इथं सगळ्या लोकांना जागरूकतेसाठी फिरत होतो तेव्हा सगळी लोक म्हणत होती की आम्हाला हे SRA नकोय, ही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जवळ घेऊन ताब्यात घेऊन गुन्हेगारींना त्यांना पुढं करून तुम्ही दडपण टाका आणि यांना बळबळ सह्या आणा, तुम्हाला मी एवढी एवढी रक्कम देतो, तेवढी रक्कम देतो असं म्हणलं जात होतं.
बर, हां,
त्याच्यामुळं दबावाखाली ते पण 10% ते पण रेशो कमी होईल आणि आम्हाला हा तीव्र विरोध हा आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे.
बर बर,
2017ला आपण SRA खूप मोठा मोर्चा काढला होता आणि असाच करत राहणार आहे.
हां,
इथं झोपडपट्टी यांचा सर्वांचाच विरोध आहे आणि ही एरिया आता आपण जर पाहाल तर इथं आजूबाजूला एवढं डेव्हलप झालेलं आहे, त्याच्यामुळे या एरियाला इथं समोर बघाल तर मॅरियट हॉटेल आहे, या एरियाला खूप डिमांड आहे.
हो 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 हो, नक्कीच नक्कीच, हो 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 हो,
प्रत्येक बिल्डरांना एजंट, बिल्डर तर कधी समोर येत नाही, एजंटच पाठवतो. मग ते कुठले एजंट असो, गुन्हेगारी प्रवृत्तीचे असो, काही असो, त्यांना पुढं करतात. त्याच्यामुळं असं लोकांना भीती वाटते की माझी मुलं फिरतात, मला काय होईल का. पण Police यंत्रणा जर त्यांना असं कुठल्या गोष्टीला जर खत पाणी घालत असेल तर हे चुकीचं आहे.
ठीक आहे. एक पत्रकार म्हणून मिलिंद जाधव TV10ची भूमिका तुम्हाला स्पष्ट आहे का की मला आमचा कोणालाही सपोर्टही नाही आहे, कोणालाही विरोधही नाही आहे, मी फक्त संविधान मानणारा माणूस आहे.
मी
आज तुमच्या इकडं जसं अधिकारी मॅडमने सांगितलं की ते सर्वे करतायत आणि त्या सर्वेमधनं त्यांच्या दृष्टिकोनातून तुम्ही त्यांच्याबरोबर आहात, तुमचा हक्क आहे, त्यांचे ते बरोबर करताय का चुकीचं करताय ते ऑब्झर्व करणं, तुम्हाला शूटिंग घ्यायचा जो अधिकार आहे तर तो तुम्ही करा, तुम्ही करा, तुमचे मोबाईलचे शूटिंग करा, तो सुद्धा आपल्याला पुढे लागेल.
आहे
आणि त्याच्यानंतर तो सर्वे जो आहे ना तो मात्र public होणार आहे, कारण की ते ऑफिशियली आहे. त्यावेळी नागरिकांना आणि ऐका ऐका सर, पूर्ण नागरिकांना TV10ला आम्हाला सुद्धा फिगर कळणार आहे कितीचा विरोध आहे आणि कितीचा सपोर्ट आहे.
तुम्ही
आम्ही जसं आहे तसं मांडणार आहे. कृपया कुठलाही प्रकारचा गैरसमज नसावा. मी हे जे बाईट आता घेणार आहे ते 2-4 दिवसानंतर मी ते टाकणार आहे. आता ज्यांना कुणाला काही बोलायचं आहे सपोर्टमध्ये, विरोधात, ते बोलू शकता, पण तुमच्या तुमच्या मोबाईलवर हे करून माझ्याकडे पाठवू शकता. आता पुरतं तरी मला महेंद्र पवार साहेब माहीत आहेत, त्यांच्याकडे माझा नंबर आहे, तुम्ही कुणीही त्यांच्याकडनं घेऊ शकता. आता ते साहेब शूटिंग करतायत, तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांचा अधिकार आहे. पत्रकारांना फक्त असतो असं नाही, हे मी विषय करून सांगतो तुम्हाला. खास करून एवढे सगळे आहेत ना, तुम्ही ते सगळं रेकॉर्डवर आणा आणि स्पष्ट बोला. पण परत एकदा माझी एक पर्सनल विनंती आहे मित्रांनो, जे संविधानाचे नियम आहेत आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ते केलेले आहेत, त्याचा कुठलाही त्याचा भंग होता कामा नये, हे पाळा प्लीज.
भंग होता कामा. TV10चे जाधव सर आमच्यासाठी एका हाकेला धावून आले, आमच्या सगळ्या गोरगरीब जनतेचं म्हणणं ऐकून घेतलं, ते आज पूर्ण maharashtraत मांडतायत. आज आमची त्यांना विनंती आहे जाधव सरांना की त्यांनी गटणे सरांना स्वतः भेटून हा जाब विचारावा की या गोरगरीब जनतेने तुमच्यावर काय केलंय की तुम्ही बळजबरी यांच्यावर हा लादताय.
बरं, नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. जसे महेंद्र पवार माझे मित्र आहेत, माझ्या ओळखीचे आहेत, तसेच इकडचे सगळे जे तुम्हाला दिसत आहेत ते सगळे माझे मित्रमंडळी आहेत आणि विशेष करून माणूस आहेत आणि पुण्याचे नागरिक आहेत. या दृष्टिकोनातून मी आज आलेलो आहे. कृपया आमच्या चॅनललाही पुढचे चांगली काम करण्यासाठी सपोर्ट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ह्याचा व्हिडिओ झाल्यानंतर आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहे.
धन्यवाद.
जसं महेंद्र पवार म्हणले तसं स्वतः गटणे सर जे CEO आहेत SRAचे, त्यांना भेटून मी याचं PMC म्हणजे प्लीज मेक it clear असा त्यांना जाब विचारणार आहे.
बरोबर आहे.
त्याच्यावर ते काय म्हणतील तो त्यांचा प्रश्न असेल, मला परवानगी देतील न देतील हेही मला माहीत नाही, पण मी माझ्या तर्फे मॅक्सिमम प्रयत्न करणार.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. येस सर, धन्यवाद. मिलिंद जाधव, TV10.